हॅलो नमस्ते, चला तर मग आषाढी स्पेशल रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, तर मिक्सरमध्ये वाटून छान अशी पावडर करून घ्यायची. दुसऱ्या बाजूला कढईमध्ये आपण एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तो छान 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा आहे, करून त्याचा जो मॉइश्चर असतो तो निघून जाणार आणि आपल्याला छान अशी फाईन पावडर भेटेल. तर थोडं थंड झालं की आपल्याला मिक्सरमध्ये थोडीशी भरड काढून घ्यायची आहे साबुदाण्याची. साबुदाणा वाटायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे सुरुवातीला आपण साबुदाणा टाकून थोडा मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1.5 वाटी भगर टाकायची आहे, समा राईस किंवा वरईचे तांदूळ. ते आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. बारीक रवा असतो ना, त्याची कन्सिस्टन्सी केवढी असते त्याप्रमाणे आपल्याला हे पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. ती बाजूला ठेवून आपण एका कढईमध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला जिरं टाकायचं आहे. आता जिरं थोडंसं जास्त वाटलं म्हणून मी साईडला काय केलं, थोडंसं जिरं फुललं की त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकून छान असं भाजून घ्यायचं 1 ते 2 मिनटं. भाजून झाल्यानंतर आपण 2 ते 2.5 पेले यामध्ये पाणी टाकणार आहोत. हे साधं पाणी आहे, उकळायला ठेवायचं आहे. इथे थोडं गरम झालं की ह्यामध्ये थोडं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि पाणी गरम करून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनटं. गरम झालं पाणी की त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून जी पावडर तयार करून ठेवलेली होती मिक्सरमध्ये ती टाकायची आहे. एकसाथ टाकलं तर गुठल्या होऊ शकतात, त्यामुळे थोडं थोडं करून आपल्याला ही पावडर मिक्स करायची आहे यामध्ये. ही छान अशी मिक्स झाली. आता आपण उरलेलं जे पीठ होतं ते पण यामध्ये ओतून घेणार आहोत. हे पहा, हे पण छान असं आपल्याला मिक्स करून मंद आचेवरती एकजीव करायचं आहे. जेव्हा कढईला हे मिश्रण सोडेल तेव्हा आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण गॅस बंद करायचा आहे आणि एका पातेल्यामध्ये थंड करत ठेवायचं आहे. थोडं कोमट झालं की ह्यामध्ये आपण शिजलेले बटाटे टाकायचे आहेत, त्यांनी छान टेक्स्चर येतो आपल्या पदार्थाला. तर या पद्धतीने आपण 2 शिजलेले बटाटे टाकलेले आहेत. ते टाकल्यानंतर आपल्याला 2 चमचे, सुरुवातीला आपण शेंगदाण्याचं कूट करून ठेवलं आहे त्यामधून 2 चमचे आपल्याला भरून शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तुम्हाला जर इथे नारळाचा किस टाकायचा असेल, ओल्या नारळाचा किस, तर तोही टाकू शकतात. आणि मिठाचं प्रमाण इथे बघून घ्या, कमी जास्त तुम्हाला वाटत असेल तर टाकू शकतात. मिश्रण जर चिटकत असेल तर थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि हळूवारपणे आपल्याला हे मिश्रण एकसाथ मिक्स करून घ्यायचं आहे. दुसऱ्या ताटलीला आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे तेलाने, जेणेकरून मिश्रण आपलं खाली चिटकणार नाही. छान असं ग्रीस करून घेतल्यानंतर ते मिश्रण थोडं थोडं करून ह्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर आपल्याला ते छान असं एकसारखं पसरून घ्यायचं आहे.
हे थोडंसं मिश्रण तुम्हाला उपमाप्रमाणे लागू शकतं हाताला, ते जास्त चिकट असं बनवायचं नाही, त्यामुळे सुरुवातीला पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवा, नाहीतर खूप लिबलिबीत होणार आणि सतत चिटकत राहणार. तर एकसारखं होण्यासाठी मी इथे लाटणाला थोडंसं तेल वापरलेलं आहे आणि सर्व बाजूनी आपल्याला अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. जास्त पातळ किंवा जाड नाही, मध्यम आकाराचे आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. ते एकसारखं पसरल्यानंतर सुरीला आपण थोडीशी तेल लावलेलं आहे. आवडीचं जे काय तुम्हाला साईज द्यायची आहे, तुम्हाला स्क्वेअरमध्ये चौकोन त्रिकोण जे काय कापायचं असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे कापू शकतात. आणि हे थोडं थंड झालं पाहिजे मिश्रण. जेव्हा आपण थापतो ताटलीवरती तेव्हा 10 मिनिटं तसंच सेट करत ठेवायचं आणि नंतर कापायला घ्यायचं. एकदा कापल्यानंतर हे बघा, हे मी असे एक तुकडा काढलेला आहे, त्याचे पण 2 तुकडे बनवून घेतलेले आहेत. तर तुम्हाला जसं सांगितलं तुमच्या आवडीचा आकार तुम्ही इथे देऊ शकतात. हे तयार झाले. दुसऱ्या बाजूला मी तेल गरम करत ठेवलेलं होतं. छान कडकडीत तेल गरम करायचं आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला एक एक हे तुकडे सोडायचे आहेत. सुरुवातीला हाय फ्लेमवरती सोडायचे आहे. थोडं 1-2 मिनिटांनंतर आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे. एकदा आपण हे पॅटीस टाकले तेलामध्ये की झारा पटकन टाकायचं नाही आहे. ते टाकल्यामुळे ते चिटकू शकतात किंवा त्याची आकार बदलू शकते. एकदा 1 ते 2 मिनिटं तेलामध्ये छान राहिले की ते आपोआप एकमेकांना चिटकत नाहीत, सुटसुटीत होतात. आणि त्यावेळेला आपल्याला हे फिरून घ्यायचे दुसऱ्या बाजूला आणि दोन्ही बाजूनी छान असा खरपूस रंग झाला की आपल्याला तेलातून काढायचंय. हे खूप छान आहे स्नॅक्स म्हणून, उपवास करत असाल तर उपवास म्हणून किंवा मुलांच्या डब्यामध्ये द्यायचं असेल तरी पण तुम्ही हे खाऊ कशासोबत शकतात, गोड दह्यासोबत तुम्ही खाऊ शकतात, तुम्ही सॉससोबत खाऊ शकतात आणि मोठे असेल तर चटण्या आपण वेगवेगळ्या खोबऱ्याच्या करू शकतात. खूप छान लागतात. वरईच्या तांदळामुळे बाहेरून क्रिस्पी आणि बटाटेमुळे आतमधून असं मऊ असा ह्याचा टेक्स्चर येतो. कुरकुरीत छान लागतात. गरम असतानाच खावा. ठेवलं थंड झाले की त्याची चव निघून जाते, त्यामुळे गरम असतानाच तुम्ही खाऊ शकतात. एकदा बनवून पहा आणि मला सांगा कशी झाली आहे रेसिपी. ती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.